नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग 1 चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे आणि यामधला सरावसंच 1.3 मित्रांनो आज आपण बघणार आहोत. यामध्ये क्रेमरच्या पद्धतीने कशी समीकरणं सोडवायची यावर आपल्याला आज चर्चा करायची. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपण ऑलरेडी सरावसंच 1.1 आणि 1.2 वर चर्चा केली. 1.1 आणि 1.2 च्या व्हिडिओ नसतील बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपले काही विद्यार्थी असे आहेत की जे इंग्लिश मीडियमला आहे किंवा सेमी इंग्लिशला आहे आणि त्यांना ही व्हिडिओ इंग्लिश मधून बघायचे, टेन्शन लेने का नाही दोस्तो. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी याच व्हिडिओच्या इंग्लिश मधल्या लिंक सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर भावांनो आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. बघा झग्गा मग्गा इकडे बघा, पहिला प्रश्न ऍक्टिव्हिटी बेस. पण हा पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर मित्रांनो आपण हा दुसरा प्रश्न बघू. ओके, हा दुसरा झाला की मग आपण पहिल्यावरती येऊ. इथं काय आहे, निश्चयकाची किंमत काढा. मित्रांनो लय सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा आहे, त्याच्यामुळे प्रश्न नीट समजून घ्या. बघा काय करायचं माहितीये का, पहिला कोण आहे याच्यामध्ये, पहिला कोण दिसतो वजा एक, तर हा वजा एक आणि त्याच्या विरुद्ध अपोजिट साईडला आहे 4, या दोघांचा पहिला गुणाकार करायचा. 2 आणि 7चा करायचा नाही, वजा 1 आणि 4. समजा माझ्याकडे ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, तर इथं मी पहिला ए आणि डी यांचा गुणाकार करणार, ए डी. ओके, ए आणि डी यांचा गुणाकार करणार आणि वजा करून मग बी सी करणार. ओके, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे वजा 1 गुणिले 4, वजा 1 गुणिले 4 केलं. ओके, मध्ये वजाचं चिन्ह द्यायचं. या दोघांचा गुणाकार करून मध्ये वजाचं चिन्ह द्यायचं, अधिकचं द्यायचं नाही, वजाचं चिन्ह द्यायचं आणि 2 गुणिले 7 करायचं. आ हा हा, काय सोपा विषय, 2 गुणिले 7. मित्रांनो ही पायरी लय सोपी आहे मित्रांनो, एकदम सोपी. वजा 1 गुणिले 4 मध्ये वजाचं चिन्ह 2 गुणिले 7. आता 4 एके 4, वजाचं चिन्ह म्हणून वजा 4, हे वजा बे साती 14. आता वजा 4 आणि वजा 14 काय होणार, दोन संख्यांना चिन्ह कशी समान, मग इथं काय होणार बेरीज. लक्षात घ्या, दोन संख्यांना जर का समान चिन्ह असेल तर बेरीज होतं. इथं वजा वजा म्हणजे अधिक होणार. 14 आणि 4 18, वजाचं चिन्ह झालं. मित्रांनो लय सोपं गणित आहे, याच्यापेक्षा सोपं गणित नाही दुसरं. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर, आपके स्क्रीन में ये रहा है. चला देखो ये सवाल बहुत ही जबरदस्त है, बहुत ही अच्छा है, सच्चा है, मस्त है, स्वस्थ है, जबरदस्त है. पहिले 5 इंटू ये 0, आ हा हा, 5 गुणिले 0 मध्ये द्या वजाचं चिन्ह आणि वजा 7 गुणिले 3, वजा 7 गुणिले 3. वा वा वा, काय बाबा एकदम सोपा विषय. काय केला, पहिला 0 गुणिले 5, पहिला या दोघांचा गुणाकार केला, मध्ये वजाचं चिन्ह दिलं आणि वजा 7 गुणिले 3, 5 गुणिले 0 0, वजा वजा अधिक 7 त्रिक 21, 21 आणि 0 झालं 21. मित्रांनो आलं उत्तर. अगं बाई काय हा प्रकार, एवढी सोपी गणित असतात का? हो मित्रांनो, एवढी सोपी गणित सुद्धा असतात. 1-2 मार्काला ही गणित येत राहतात म्हणून सोपे. हा हा हा. आता ह्यो प्रश्न बाबू, आता याला कसा सोडवायचा? विषय गंभीर आहे पण सर खंबीर आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता बघा मित्रांनो, गणित किती अवघड असलं, गणित किती मोठं असलं तरी टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला आपल्या पायऱ्या महत्वाच्या आहेत. एक एक पायरी चढत जायचं मित्रांनो, गड आपला एकदम परफेक्टली आपण चढून जाऊ, गड पार करू शकतो आपण. मग पहिली पायरी काय, इथं जो कोण येतो आणि इथं जो कोण येतो या दोघांचा पहिला गुणाकार करायचा असतो, काही संख्या असू दे. मग इथं लिहायचं 7/3 गुणिले 1/2, मध्ये दिलं वजाचं चिन्ह 5 आणि मग उरलं कोण, 5/3 गुणिले 3/2. बाबा बास, पहिली पायरी बाबा झाली. गणितात पायऱ्या पायऱ्याला मार्क असतात. पहिली पायरी काय, या दोघांचा गुणाकार, मध्ये वजाचं चिन्ह आणि मग ह्या दोघांचा गुणाकार. आता बघा गुणाकार करताना काय करायचं, सरळ मेरे सामने वाली संख्या को दोघांनी गुणायचं एकमेकांना. 7 एके 7, 3 दुने 6, ओके एवढाच. वजा 5 गुणिले 3 15, 5 त्रिक 15, 3 दुने 6. आता खाली छेद समान, एकदाच लिहा 6ला आणि 7 वजा 15, 7 वजा 15, 7तून 15 जात नाही, 15तून 7 गेले 8, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा भागिले 6, एवढं लिहिलं तरी चालेल. पण 8 आणि 6 दोनाच्या पाड्यात येतात, मग भाग लावा. इथं हे वजा जसंच्या तसं, बे चोक 8, बे त्रिक 6. मित्रांनो 4/3 कसं आहे, एकदम भारी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा दुसरा प्रश्न, बरोबर. आता आपण हा दुसरा प्रश्न बघितला, दुसऱ्या प्रश्नामध्ये 3 प्रश्न होते. आता आपला जो पहिला प्रश्न राहिला होता मित्रांनो, हा हे बघा, हा याला आपण क्लिअर करूयात. आता याला तुम्ही सोडू शकताय, तुम्ही हुशार आहे. पहिला 3 आणि 5 या दोघांचा गुणाकार करायचा. ओके, 3 गुणिले 5 लिहा, वजाचं चिन्ह. आता 4 गुणिले 2, 4 आहे म्हणजे 2 राहिलं. आता 5 त्रिक 15 वजा 4 दुने 8 आहेत, 15तून 8 गेले 7, झाला ना भाऊ, किती टेन्शन नाही, अजिबात नाही. 1 2 3 4 बॉक्स पूर्ण केले, 2 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला अशा प्रकारचा ऍक्टिव्हिटी बेस प्रश्न आपल्याला येऊ शकतो. आता जाऊयात पुढे. तर मित्रांनो पहिला प्रश्न झाला.
त्याच्यानंतर हा दुसरा पण झाला, आता तिसरा. काय प्रश्न आहे, खालील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. तर मित्रांनो क्रेमरच्या पद्धतीने कशी सोडवायची ते आता बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट यांना आपण लिहून घेऊ. 3x वजा 4y बरोबर 10. एकाला म्हणायचं बाबा तू 1 नंबर आहे समीकरण, दुसऱ्याला म्हणायचं 4x अधिक 3y बरोबर 5. हे समीकरण नंबर 2 आहे. आता ही दोन समीकरण भाऊ मला क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचं म्हणजे डी डीएक्स आणि डीवाय च्या व्हॅल्यू काढायच्या असतात. डी डीएक्स आणि डीवाय. आयला सर काय प्रकार आहे, डी डीएक्स डीवाय काय प्रकार आहे, डोक्याला ताप आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही. डी डीएक्स डीवाय च्या किमती काढताना एक ट्रिक आहे, ती आपणच शोधून काढलेली मित्रांनो. ही ट्रिक तुम्हाला पुस्तकामध्ये नाही दिली. ती ट्रिक म्हणजे आकडा लक्षात ठेवायचा, 12 32 13. हे 12 32 13 काय, 12 32 13 काय, 12 32 13 काय, 12 32 13. ये 12 32 13 क्या है, 12 32 13. बघा 12 32 13 म्हणजे डी काढताना 12 घ्यायचं, डीएक्स काढताना 32 आणि डीवाय काढताना 13. म्हणजे काय, म्हणजे वाघाचे पंजे. सांगतो, समजा आपल्याकडे हा 1 नंबरचा कॉलम आहे, हा 2 नंबरचा स्तंभ आहे आणि हा 3 नंबरचा स्तंभ आहे. 1 2 3, इकडं पण आहेत 1 2 3. आता डी काढताना 12 घ्यायचं म्हणजे काय करायचं बघा सांगतो. डी काढताना 12 म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ घ्यायचा. पहिल्या स्तंभात 3 4, एक्स नका घेऊ, 3 4, 3 एक्स 4 एक्स आहे पण 3 4 घेणार. पहिल्या स्तंभात 3 4 आहे आणि दुसऱ्यात वजा 4 आणि 3 आहे. समजला विषय काय केला आपण? 12 म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. ट्रिक लक्षात ठेवायची, पहिला आणि दुसरा स्तंभ, पहिल्यात 3 4, दुसऱ्यात वजा 4 3. आता हे कसं करायचं माहितीये ना भाऊ तुम्हाला? पुढं 3 गुणिले 3 तिरकस गुणाकार, 3 इन मिन 3 गुणिले 3 वजा वजा 4 गुणिले 4 वजा 4 गुणिले 4. बघा 3 त्रिक 9 वजा वजा अधिक 4 चौक 16, 9 आणि 16 25. बाकी हे तुम्हाला येतं, तुम्ही हुशार आहे. आता डी नंतर डीएक्स, डी काढताना 12, डीएक्स काढताना 32, 32 म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ. आधी तिसऱ्याला उचला भाऊ, तिसऱ्याला म्हणजे 10 5 आणि मग दुसरा, दुसरा म्हणजे वजा 4 आणि 3, वजा 4 आणि 3. चुकून सुद्धा आधी दुसऱ्याला लिहू नका, म्हणजे 23 होऊन जायचं. भाऊ आपल्याकडे 32 आहे, म्हणजे आधी तिसरा स्तंभ मग दुसरा स्तंभ. डीएक्स काढताना तिसरा स्तंभ 10 5, दुसरा स्तंभ वजा 4 3. आता घ्या 10 गुणिले 3, 10 गुणिले 3 मध्ये द्या वजाचं चिन्ह आणि इथं लिहा वजा 4 गुणिले 5, वजा 4 गुणिले 5. ओके, 10 त्रिक 30, वजा वजा अधिक 4 पंचे 20, 20 आणि 30 50. अशा प्रकारे डीएक्स ची किंमत 50. आता काढू डीवाय ची किंमत. 12 झालं, 32 झालं, आता 13, 13 क्या हाल होगा कालिया. सरदार मैंने आपका नमक खाया है, अब गोली खा.
आता dy बरोबर 1 3, 1 3 म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ, पहिल्यात 3 4 आहे आणि तिसऱ्यामध्ये किती 10 5 आहे, 3 4 आणि 10 5. आता करा क्रॉस मल्टिप्लिकेशन, 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4, 10 गुणिले 4, 3 5 15 वजा 10 चौक 40, 15तून 40 जातात का नाही सर, मग 40तून 15 गेले 25 राहिले, मोठी संख्या 40, 40 अगोदर वजा म्हणून इथं वजा चिन्ह. मित्रांनो अशा प्रकारे 12 32 13 वापरून डी काढताना 1 2 म्हणजे पहिला दुसरा स्तंभ घेतला, डीएक्स काढताना तिसरा दुसरा आणि डीवाय काढताना पहिला तिसरा, आणि अशा प्रकारे डी बरोबर 25, डीएक्स बरोबर 50, डीवाय बरोबर वजा 25. डी डीएक्स डीवाय च्या किमती काढल्या ना मित्रांनो, आता एक्स आणि वाय च्या किमती काढायच्यात, लय सोपं. मग त्यासाठी तर लिहायचं क्रेमरच्या नियमानुसार सूत्रानुसार, नियमानुसार सूत्रानुसार, कशानुसार तरी लिहा. एक्स ची किंमत काढायचं सूत्र असतं डीएक्स भागिले डी आणि वाय ची किंमत काढायचं सूत्र असतं डीवाय भागिले डी. ही दोन सूत्र डोक्यामध्ये फिट करून ठेवा तरच तुम्ही सुपरहिट होणार. डीएक्स भागिले डी, डीएक्स किती 32, इथं लिहा 32 भागिले डी किती, अहो नाही ना 32 नाही रे बाबा, डीएक्स किती 32 आहे का बाबा, 50 आहे इथं, डीएक्स 50 आहे, खोडा आता याची काही गरज नाही. डीएक्स किती बाबा इथं दिलंय डीएक्स 50, ओके, आणि भागिले डी किती, डी 25 आहे, 50 भागिले 25, 25 एके 25, 25 दोन्ही 50, ओके. आता वाय ची किंमत डीवाय भागिले डी, डीवाय ची किती काढली वजा 25, मग डीवाय च्या जाग्यावर वजा 25 ला लिहायचं आणि भागिले डी ची किंमत किती, डी ची किंमत 25, मग डी च्या जागेवर पण काय करायचं 25 ला लिहायचं. आता 25 एके 25 आलं वजा एक, वजा एक का, कारण एका 25 ला वजाचं चिन्ह आहे. चला याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय तुम्ही. अशा पद्धतीने मित्रांनो आपण कुठलंही समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवू शकतो. क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्यासाठी काय करायचं, पहिली पायरी लक्षात घ्या, समीकरण अशी लिहायची, पण जर एखादं समीकरण त्याच्या सामान्य रूपामध्ये नसेल, ax अधिक by बरोबर c, समजा हा 10 अलीकडे असेल तर त्याला पलीकडे नेणं गरजेचं आहे, ओके. त्याच्यानंतर डी डीएक्स डीवाय च्या किमती काढायच्या आणि त्याची ट्रिक तुम्हाला सांगितले, डी डीएक्स डीवाय च्या किमती काढण्यासाठी 12 32 13 ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आत्ताच्या या चर्चेमध्ये आज आपण इथंच थांबू मित्रांनो. बघा, परंतु जर तुम्हाला सराव संच 1.3 संपूर्ण बघायचा असेल, 1.3 मधली सगळी गणितं अभ्यासायची असेल तर काळजी करू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी सराव संच 1.1, 1.2 आणि 1.3 च्या लिंक पाठवल्यात, त्यामध्ये सगळी गणित आहेत. प्रत्येक सराव संचामध्ये सगळी गणितं आपण मागच्या वर्षी घेतले, तर त्याच्या लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहे. सराव संच 1.3 ची सुद्धा आहे, तर 1.3 च्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा सराव संच संपूर्ण बघू शकताय.
त्याचबरोबर तुम्ही इंग्लिश मीडियमला असाल आणि तुम्हाला हा सराव संच संपूर्ण इंग्लिशमधून बघायचा आहे तरी मित्रांनो टेन्शन घेऊ नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा सराव संच इंग्लिशमधून बघू शकताय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, इयत्ता दहावीची या वर्षीची बोर्डाची परीक्षा, याच्यात आपल्याला चांगले मार्क मिळवायचे, तर चांगले मार्क मिळवण्यासाठी महत्वाच्या गणितांचा सराव होणं गरजेचं आहे. तर संपूर्ण वर्षभरामध्ये मित्रांनो इम्पॉर्टंट गणितांचा सराव होण्यासाठी तुमच्यासाठी आपण आपला एक ऍप तयार केलाय आणि ऍपवर एक सिंपल कोर्स तयार केलाय. कोर्स एक गणिताचा कोर्स आहे. त्याच्यामध्ये काय केलंय, गणित भाग 1च्या आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर आपण 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर त्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही मित्रांनो तो कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपये प्रति महिना फी आहे त्याची. तो कोर्स परचेस केल्यावर तुम्हाला काय फायदा होईल बघा, एकतर तुमची शाळेची जी चाचणी परीक्षा असते तिला फायदा होईल, सहामाही परीक्षेला फायदा होईल आणि शाळेच्या पूर्व परीक्षेला आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा त्या कोर्सचा फायदा होईल. म्हणजे त्या कोर्समध्ये जवळपास 50 एक व्हिडिओज आहेत, त्या तुम्ही बघू शकता, गणिताचा चांगला सराव करू शकताय. आणि त्याचबरोबर दर रविवारी मी त्या कोर्सवरती लाईव्ह येतो आणि लाईव्ह येऊन एका एका चॅप्टरवरच्या महत्वाच्या गणितांवरती आपण चर्चा करत असतो. त्याच्यामुळे हा कोर्स खूप महत्वाचा आहे. आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. Creative Math Marathi या ऍपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. दर रविवारी या कोर्सवरती मी लाईव्ह येत असतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.